पवईतील आयआयटी मुंबईच्या हॉस्टेलमधील स्वच्छतागृहात विद्यार्थ्यांचे छुप्या पद्धतीने चित्रीकरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी राहुल पांडे, वय बत्तीस वर्ष, या पवई I I टीच्या माजी एम टेक विद्यार्थ्यावर पवई पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. हॉस्टेल क्रमांक चौदामधील काही विद्यार्थ्यांनी दिनांक बारा ऑक्टोबर रोजी पांडे हा स्वच्छतागृहात असलेल्या विद्यार्थ्यांचे छुप्या पद्धतीने चित्रीकरण करत असल्याचं सांगितलं. या प्रकरणी I I T Powai येथील सुरक्षा निरीक्षक अनिल मुंडे यांनी तक्रार दाखल केली. चौकशी दरम्यान पांडे याने I I T पवईच्या इलेक्ट्रिकल विभागातून एम टेक पूर्ण केले आहे. तो सध्या नोकरीच्या शोधात असून I I टीमधील मोहम्मद आसिफ यांच्या शिफारशीनुसार दोन दिवसांच्या पासवर I I T मुंबईमध्ये आला होता. तो दिनांक अकरा ऑक्टोबरपासून हॉस्टेल क्रमांक चौदामधील रूम नंबर तीनशे सतरामध्ये मित्रासोबत राहत होता. चौकशीत त्याच्या मोबाईलमध्ये I I टीच्या विविध विद्यार्थ्यांचे आंघोळ करतानाचे आणि शौचालयातील विवस्त्र अवस्थेतील चित्रफिती सापडल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पवई पोलीस करीत आहेत. ब्युरो न्यूज, Shaharmumbai.